राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी राज्याच्या राजकारणात मोठा गाजावाजा करणाऱ्या मुडा घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या विरोधात खटला चालवण्यास हिरवा झेंडा दाखवला आहे. याबाबतचा आदेश त्यांनी मुख्य सचिवांना शासनाला पाठवलेला आहे. सिद्धरामय्या यांच्या राजकीय जीवनातील हा सर्वात मोठा त्रास असल्याचं सांगण्यात येत असून राज्यपालांनी तीन तक्रारी एकत्र करून खटला चालवण्याची परवानगी दिली आहे. सामाजिक कार्यकर्ते टी जे अब्राहम, म्हैसूरस्थित स्नेहमयी क्रिस्टा आणि प्रदीप यांनी याच प्रकरणी खटला चालवण्याची परवानगी मिळावी यासाठी राज्यपालांकडे दाद मागितली होती. या तिन्ही याचिका एकत्र करून खटल्याला परवानगी देण्यात आली. अधिसूचनेची प्रत मुख्य सचिवांच्या कार्यालयाला देण्यात आली आहे. सीएम सिद्धरामय्या यांना पंधरा ऑगस्टला याबाबतचा इशारा मिळाला होता. राजभवनामध्ये चहापानाला गेलेल्या सीएम सिद्धरामय्या यांना राज्यपाल आपल्या विरुद्ध खटला चालवण्यास परवानगी देतील असा अंदाज आल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांचे कायदेशीर सल्लागार पोन्नन्ना हेही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी उपस्थित होते आणि त्यांनी पुढील कायदेशीर लढ्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.